तुझा शेत माझ्या नावे कर असे म्हणत हातपाय बांधून धमकी दिल्याप्रकरणी सोलापुरातल्या एका सावकाराविरोधात गुन्हा दाखल. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी हुसेन अजमुद्दीन मुजावर, वयवर्ष पस्तीस, राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. यातील फिर्यादी औषधे उपचार करिता पैशाची गरज असल्याने यातील आरोपीकडून दोन लाख दोन हजार रुपये दहा टक्के व्याज दराने घेतले होते. घेतलेले पैसे यातील फिर्यादी हे दरमहा वीस हजार रुपये प्रमाणे असे पाच महिने यातील आरोपी सुनील बडी यास दिले. यानंतर या- यातील आरोपी सुनील याने पुन्हा व्याज वाढवून दे असे तगादा दिला. दरम्यान यातील फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ सद्दाम व काका मुजावर असे मिळून सुनील बडी याला भेटून राहिलेले पूर्ण पैसे व्याजासह परत केले होते. तरी देखील यातील आरोपी सुनील बडी हा आणखीन मुद्दल व व्याज असे तीन लाख रुपये राहिलेले आहे म्हणून सतत शिवीगाळ दमदाटी करत असल्याने यातील फिर्यादी संबंधित आरोपीला घाबरून सोलापूर सोडून हडपसर, पुणे येथे दोन तीन महिन्यापासून राहण्यास गेले होते. दरम्यान यातील फिर्यादी सोलापूर येथे आले असता शहरातील सात रस्ता येथील तडवडकर जिम समोर सिद्धेश्वर आईस्क्रीम येथे ज्यूस पीत बसत असताना यातील आरोपी त्यांचे इतर साथीदार येऊन फिर्यादीस मोटरसायकलवर बळजबरीने बसून नई जिंदगी येथील वीटभट्टी येथे घेऊन गेले व तेथे फिर्यादीचे हातपाय बांधून जमिनीवर बसवले आणि तेथे पुन्हा तीन लाख रुपयाची मागणी करत मारहाण करण्यास सुरुवात केली. पैसे देणे होत नसल्याने तर तुमचे शेत माझ्यावर करा अशी दमदाटी दिली. जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत फिर्यादीची गाडी, मोबाईल देत नाही असे म्हणून दमदाटी केल्याप्रकरणी फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपी सुनील बडी व इतर तीन अनोळखी साथीदाराविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित घटनेचा अधिक तपास सदर बाजार पोलीस करीत आहे.